थंडीमुळे स्किन जास्त डल झालेली आहे आणि नेमकी नाईट क्रीम कोणती वापरावी, डे क्रीम कोणती वापरावी याबद्दल बऱ्याच महिलांना बरेच प्रश्न आलेले आहेत. जर तुमची स्किन खूप जास्त डल झाली असेल तर त्याला इम्प्रूव्ह करण्याची सुरुवात नेमकी आपण कशी करायची त्याचा आज अभ्यास करूया. स्किन डल झाली म्हणजे काय की स्किनची पूर्णपणे पोत सुधारलेलं नाही आहे, पूर्णपणे पोत एकदम बिघडलेलं आहे. अशा वेळेस सर्वप्रथम आपल्या स्किनला हायड्रेट करायचं, ते म्हणजे एका जेलने. जेल कोणते कोणते मिळतात मार्केटमध्ये, बऱ्याच प्रकारचे जेल्स उपलब्ध आहेत, जसं की ॲलोवेरा जेल. बऱ्याच महिलांना ॲलोवेराची जेलची ॲलर्जी असेल तर papaya gel, chandan gel, mix fruit gel असे वेगळे वेगळे जेल तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात. खूप महाग नसतात. ह्या जेलची बॉटल 80 ते 100 रुपयाला तुम्हाला येत असते. तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या चेहऱ्याला जेल लावायला सुरुवात करा, जेणेकरून तुमचा डल झालेला चेहरा थोडा थोड्या प्रमाणामध्ये हायड्रेट होईल आणि चेहरा डल दिसणार नाही. आता आपण बघूया की नेमकी डल झालेली स्किन, थंडीमध्ये खराब झालेली स्किन किंवा कुठल्याही कारणाने खराब झालेली स्किन आपण कशी कशी इम्प्रूव्ह करू शकतो. तुम्ही फेशियल करू शकतायत. फेशियलमध्ये हायड्रेट फेशियल जास्त निवडा. मी हायड्रा फेशियल हे नाव नाही वापरलेलं आहे, मी हायड्रेट करणारे फेशियल जे चेहऱ्याला हायड्रेट करतात, मसाजवालेच फेशियल करा, परंतु ते फेशियल तुम्हाला हायड्रेट करतील. जसं लस्टरवाला फेशियल आहे जे तुम्हाला हायड्रेट करते आणि बऱ्याच स्वस्तात येते. याचबरोबर रागाचं फेशियल आहे जे तुमचं टॅनिंग काढत असते. शेरिलचे फेशियल आहे, कायाचे फेशियल आहे, यापैकी तुम्ही कुठलेही फेशियल तुमच्यासाठी निवडा. फेशियल केल्या केल्या लगेच तुमचा चेहरा जो आहे तो पटकन कव्हर होतो आणि मग मेंटेन करायला सोपं जाते. जर तुमचा चेहरा डल झाला असेल तर सर्वात पहिली सुरुवात करा की तुमच्या चेहऱ्याला तुम्ही फेशियल करा आणि फेशियल केल्यानंतर लगेच 2 दिवसांनंतर एक चांगलं रुटीन फॉलो करा. जसं की रात्री झोपताना तुम्ही तुमच्या चेहऱ्याला जेल लावायचं आहे, ज्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल किंवा पपई जेल किंवा चंदन जेलपैकी कोणतेही एक जेल वापरा. ॲलोवेरा जेल तुम्ही वापरणार असाल, पपई जेल जर तुम्ही वापरणार असाल तर मी तुम्हाला कपिवाचं जेल सजेस्ट करेल. कपिवाचं एक जेल आहे जे तुमच्या चेहऱ्यासाठी चांगलं आहे आणि जे खूप लवकर रिझल्ट देते. जेल हे केव्हा लावावं? रात्री झोपताना चेहरा धुवायचा आणि मग तुम्ही तुमच्या चेहऱ्याला जेल लावायचं. याचा रिझल्ट तुम्हाला सकाळी खूप चांगला आणि चांगल्यातला चांगला दिसतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुमच्या चेहऱ्याला एक बेस्ट मॉइश्चराईज करणं, चेहऱ्याला मॉइश्चराईज करणं खूप जास्त गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या चेहऱ्याला सॉफ्टनेस येतो, तुमचा चेहऱ्याचा जो रुखरुखीतपणा आहे तो चालला जातो. चेहऱ्याला मॉइश्चरायझर कोणते चांगले आहे? बरेच असे साधे आणि सोपे मॉइश्चरायझर मी तुम्हाला सांगू शकते, ज्याच्यामध्ये सर्वात पहिलं नाव आहे ते ॲक्वासॉफ्ट. चांगलं मॉइश्चरायझर आहे जे तुमच्या स्किनला हायड्रेट करते. किंवा तुम्ही बेबी लोशन लावू शकताय. बेबी मॉइश्चरायझरसुद्धा तुमच्या स्किनला खूप चांगलं आणि लवकर सॉफ्ट बनवते. तर तुम्ही baby moisturiser Johnson's baby, Himalaya baby lotion हे पण तुम्ही लावले तरी तुमच्या चेहऱ्याला तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. एक योग्य अशी सनस्क्रीन लावणं.
सनस्क्रीन तुमच्या चेहऱ्याला SPF चांगलं देत असते, म्हणजे सन प्रोटेक्शन फॉर्म्युला असतो. तर एक सनस्क्रीन चांगलं निवडा जे तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करेल. जर तुमचा चेहरा खूप जास्तच ऑइली असेल तर तुमच्या चेहऱ्याला सर्वात बेस्ट राहणार आहे ते म्हणजे जेल फॉर्ममधलं एक SPF, तुम्ही तेही यूज करू शकताय. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की योग्य ती नाईट क्रीम निवडणं. आता नाईट क्रीम कशी निवडायची? आपल्या चेहऱ्याच्या पोथानुसार तुम्हाला एक नाईट क्रीम निवडायची आहे. जसं समजा की जर तुमचा चेहरा खूपच जास्त प्रमाणामध्ये ऑइली आहे तर तुम्हाला जेल फॉर्ममध्ये नाईट क्रीम निवडायची आहे आणि जर तुमचा चेहरा खूप जास्त ड्राय असेल तर तुम्हाला मॉइश्चरायझर बेस्ड नाईट क्रीम निवडायची आहे. चांगल्या अशा नाईट क्रीम कोणत्या ह्याबद्दल खूप जणांना खूप प्रश्न आहे. सर्वात प्रथम तर मी इथे नेहमी सांगत असते, नाईट क्रीमबद्दल थोडा अभ्यास जर आपण करायला गेलो आणि मी तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगायची सुरुवात जर केली नाईट क्रीमबद्दल, आठवड्यातून एक दिवस रात्री रेटिनॉल लावायचं, त्या दिवशी दुसरं काहीच लावायचं नाही रात्री. आठवड्यातून एक दिवस तुम्हाला रेटिनॉल लावायचे. त्यानंतर रेग्युलर पूर्ण आठवडाभर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला एक नाईट क्रीम लावा. नाईट क्रीम अशी लावा जी तुमच्या चेहऱ्याला काम करेल, चेहऱ्यावर जे तुमच्या चेहऱ्याला टॅनिंग फ्री ठेवेल, जे तुमच्या चेहऱ्याला दिवसभर फ्रेश ठेवेल, जे तुमच्या चेहऱ्याला सुरकुत्या नाही येऊ देणार. मी काही नाईट क्रीमचे नावं जर सांगायला गेली तर पिलग्रीमचा नाईट क्रीम खूप चांगला आहे, तुम्ही पिलग्रीमचा नाईट क्रीम वापरू शकताय. डॉट अँड कीचं जेल वापरू शकताय ज्यांची ऑइली असेल ते. याचबरोबर लस्टर मॅजिकचं नाईट क्रीम आहे. दोन प्रकारचे नाईट क्रीम येतात लस्टर मॅजिकमध्ये. पिगमिटेशन ज्यांना वांगाचे डाग आहे त्यांचं वेगळं, ज्यांना वांगाचे डाग नाही आहे परंतु सुरकुत्या खूप पडल्या आहेत त्यांच्यासाठीचं वेगळं. याचबरोबर आणखीन भरपूर असे नाईट क्रीम आहे, जसं आयुर्वेदाचं नाईट क्रीम आहे, परत the derma कोचं नाईट क्रीम आहे, हे सुद्धा तुम्ही वापरू शकतायत. सिम्पल आणि सोप्या पद्धतीने असं रुटीन जर तुम्ही तुमच्या चेहऱ्याचं फॉलो केलं तर एका आठवड्यामध्ये तुमच्या चेहऱ्याला खूप आणि खूप चांगले रिझल्ट मिळतील. अशाच आणखीन टिप्ससाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता मी झूमवर लाईव्ह सेशन घेत असते. तर आजच्या झूमच्या लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण तुमच्या केस गळतीवर उपाय करायचे आहेत का, केस चांगले ठेवायचे आहेत का? तर केसांवरचं सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी हेअर केअर रुटीन. आणि हो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फक्त 99 रुपयांमध्ये मोबाईल कोर्स, ज्यामध्ये मी मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा, मोबाईल हरवल्यावर मोबाईलला ट्रेस कसं करायचं आहे, याचबरोबर घरातील व्यक्ती बाहेर गेल्यावर त्या व्यक्तीला घर बसल्या आपल्याला कसं शोधायचं आहे, याचबरोबर मोबाईलचे पासवर्ड तुम्ही विसरलेले असाल, फेसबुक ॲप्लिकेशन्स कोणतेही याचे पासवर्ड विसरले असाल ते कसे शोधायचे, याबद्दल मी तुम्हाला मोबाईल कोर्समध्ये शिकवणार आहे. तुम्हाला पण मोबाईल कोर्स करायचा असेल तर मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.